आमचे सर्वांचे धम्मगुरू पूज्य भदंत पय्याबोधी थेरो, कुरगाव, नांदेड यांचाही आज वाढदिवस आहे आणि आंबेडकरी चळवळीचे युवा नेते, काँग्रेसाचे अनुसूचित जातीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय राजकुमार इंगळे यांचाही वाढदिवस आहे. या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या ठिकाणी या फार मोठ्या भव्य का वाढदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं होतं. मित्र हो, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये धम्म चळवळ गतिमान करण्याचं काम पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांनी केलेलं आहे आणि आजच्या या राजकुमार इंगळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेडमध्ये भरगच्च कार्यक्रम असताना देखील भंतेजी आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आम्ही आमचं भाग्य समजतो. असेच सदैव आशीर्वाद आमच्या पाठीशी राहोत. या ठिकाणी मी इंगळे परिवाराच्या वतीनं आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीनं पूज्य भदंत पय्याबोधी थेरो आणि राजकुमारजी इंगळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आणि दलित चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते, या तालुक्यामध्ये ज्यांचं भरपूर ग्रामीण असेल शहरी भागामध्ये संपर्क असलेले दलित चळवळीचे कार्यकर्ते राजू एंगडे यांच्या आज वाढदिवसानिमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने त्यांची पुढील वाटचाल अशीच खंबीरपणे चालत राहावं यामुळे शुभेच्छा देतो. Thank you.